नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. आज जामनेर शहरातील मुख्य रस्त्यांवरील होत असलेले अतिक्रमण हटाव मोहीम जामनेर नगर परिषद प्रशासन व जामनेर पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात आली. नागरिकांच्या वारंवार येत असलेल्या तक्रारी व नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सदरची अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात आली आहे. नगरपालिका प्रशासनाच्या भूमिकेचे नागरिकांनी स्वागत करत यापुढे अतिक्रमण होऊ नये यासाठी नगरपरिषदेने लक्ष देण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले आहे. जामनेर शहरातील Waki road, Jalgaon road, Bhusawal road, Pachora रोडवरील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणाचे प्रमाण वाढत असल्याने सदरचे अतिक्रमणामुळे शहरातील नेहमी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असते, तसेच अपघात होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. याबाबत नागरिकांच्या वारंवार तक्रारी प्राप्त होत असल्यामुळे तसेच कायदा व सुव्यवस्था दृष्टिकोनातून आज जामनेर नगर परिषद प्रशासन व जामनेर पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने Waki road, Jalgaon road, Bhusawal road, Pachora रोडवरील अतिक्रमणे हटवण्यात आली. सदरची अतिक्रमणे हटाव मोहीम ही सतत सुरू राहणार असल्याने नगर परिषद प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की शहरात कोणीही अतिक्रमण करू नये. अतिक्रमण केल्यास अतिक्रमण हटाव मोहिमेच्या वेळेस काही नुकसान झाल्यास अतिक्रमणधारक स्वतः जबाबदार राहतील याची नोंद घेण्याचे आवाहन केले आहे. सदरची अतिक्रमण मोहीम यशस्वी करण्यासाठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी नितीन बागुल, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, उपमुख्याधिकारी रविकांत डांगे, बांधकाम अभियंता प्रदीप धनके, अमर राऊत, सलोनी वाघ, स्वच्छता निरीक्षक अमित आहेर, विजय सपकाळे, गजानन माळी तसेच पल्लवी शेळके, श्रीकांत कोल्हे, आनंदा कळमकर, दत्तात्रय जाधव, दिव्यम पाटील, संदीप पाटील, अशफाक देशमुख, आत्माराम शिवदे, समाधान वाघ, अरुण माळी, संदीप काळे, राहुल पाटील, देविदास आहेर तसेच नगर परिषदेचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
हो.